मित्रांनो, हरणामध्ये आढळणारी कस्तुरी ही नेहमी लोकांसाठी आकर्षण बनून राहिली आहे. हिचा उल्लेख अनेक कविता आणि गझलांमध्ये केला जातो. परंतु ही नेमकी कोणत्या कामात येते आणि हिला जगात इतकी किंमत का दिली जाते हे काही लोकांना माहिती नसते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कस्तुरी ही हरणाच्या नाभीजवळ असणारी एक पिशवी असते. ती दिसायला अंडा आकाराची आणि तीन सेंटीमीटर लांब आणि दोन सेंटीमीटर रुंद असते. तिचा सुगंध हरणाला वेड लावत असतो आणि हरणाला माहितीही नसतं की हा सुगंध नेमका येतोय तरी कुठून, तरी तो सुगंध घेत जातो. मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे कस्तुरी ही नर हरणामध्ये आढळते पण मादा हरणामध्ये आढळत नाही. एका हरणामध्ये साधारणतः पंचवीस ते पन्नास ग्रॅम कस्तुरी असते आणि यामुळे हरणांची शिकार मोठ्या प्रमाणावर होते. मित्रांनो, कस्तुरी हरणाला हिमालयीन मस्कटियर म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, कस्तुरीला महत्त्वाचा खाद्यपदार्थ म्हणून ओळखला जातो. यामुळे पूर्वी सर्दी आणि निमोनिया ठीक व्हायचा, परंतु हिचा सुगंध घेतल्याने नाकातून रक्त देखील निघू शकतं. मित्रांनो, कस्तुरीचा वापर खाद्यपदार्थ टेस्ट वाढवण्यासाठी केला जातो आणि त्याचबरोबर परफ्यूम बनवण्यासाठीही केला जातो. ती ग्रंथीमध्ये आढळते. मित्रांनो, आता याचा वापर किंवा व्यापार करणे हे बेकायदेशीर झाले आहे, कारण यामुळे हरणांची शिकार वाढली होती. एका माहितीनुसार एकोणविसाव्या शतकाच्या शेवटपर्यंत कस्तुरीचा वापर अत्तर बनवण्यासाठी केला जात होता, परंतु आता हे कृत्रिमरित्या केलं जातं. या याच्या वापरामुळे चीनमध्ये पारंपरिक औषधे तयार केली जाते. कस्तुरी हरण हे नेपाळ, भारत, पाकिस्तान, चीन, तिबेट, सायबेरिया आणि मंगोलियामध्ये आढळते. मित्रांनो, कस्तुरी हरणे हे दिसायला भुरकी असतात. त्यांच्या भुरक्या रंगावर रंगीत रंगीत ठिपके असतात. त्यांना नराचे केस नसलेली शेपटी असतात आणि त्यांचे मागचे पाय समोरच्या पायाच्या तुलनेने मोठे असतात. हे जीव फार दूरचा आवाज ऐकू शकतात. त्यांच्या शरीरावर विविध रंगे विविध रंगे आढळतात. त्यांच्या पोटाचा आणि कमरेखालचा भाग हे पांढरा असतो आणि त्यांच्या शरीराचा बाकीचा भाग हा पूर्ण भुरकट असतो. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.